नमस्कार मंडळी, snehalata's lifestyle तुमचं खूप खूप स्वागत आहे. आणि आज आपण बनवणार आहोत मस्त असे तंदूर चिकन आणि त्याला आता आपल्याला मॅरिनेट करायचं आहे. तर आता आपण त्याच्यासाठी लागणारे मसाले बघूया. तर इथे मी असा गरम मसाला घेतलेला आहे, किचन किंग मसाला घेतलेला आहे, कसुरी मेथी आहे, मिरीपूड आहे, आलं लसूणची पेस्ट आहे आणि इथे मी लाल तिखट आहे की नाही, लाल तिखट म्हणजे लाल लाल मिरची आहे नाही काश्मीरी ती, आणि लसूण मी वाटून घेतलेला आहे, त्याने आणखी चव छान येईल. आणि इथे काळं मीठ घेतलेलं आहे. तर हे सगळं आपल्याला याच्यामध्ये घालायचं आहे आणि आपल्याला याच्यामध्ये दही घालायचं आहे थोडं. आपण याच्यामध्ये कलर वापरणार नाहीये, थोडंसं आपल्याला दही पण घालायचं याच्यामध्ये. आणि छान एक जीव करून आपल्याला जवळजवळ एक तासभर तरी ठेवायचं आहे. आणि याला आणखी लाल कलर येण्यासाठी मी इथे लाल काश्मीरी मिरची पावडर वापरलेली आहे आणि त्याच्यात थोडंसं मी कॉर्नफ्लॉवर घातलेलं आहे, जेणेकरून आपलं मॅरिनेट छान असं त्याला होईल. आता हे आपण छान असं एकजीव करून घेऊया. त्याला सगळं आता आपण मसाले ठेवलेले आहे, लावलेले आहेत आणि हे छान असे त्याला मी अशी खाच पण पाडून घेतलेली आहे, जेणेकरून मसाला आतमध्ये गेला पाहिजे त्याच्या. हे छान हाताने आपण करून घेऊया. हे बघा, छान चोळून घ्यायचं आपल्याला. हॉटेलमध्ये कसं जरा कलर वगैरे घालतात, आपण कलरचा वापर नाही करणार आहे. थोडंसं कॉर्नफ्लॉवर आणि लाल तिखट मिक्स केलं की ते मसाला छान चिटकून राहतो त्याला, किंवा किंचित थोडासा मैदा घेतला तरी पण त्याला मसाला छान चिटकून राहतो तळताना. हे सगळ्या बाजूने आपल्याला लावून घ्यायचं व्यवस्थित. आणि तुमच्याकडे भरपूर वेळ असेल तर तुम्ही रात्री हे असं लावून ठेवलं ना तरी पण चालेल, कारण त्यामुळे ते छान असं मुरलं जातं. आता आता आपल्याकडे तेवढा वेळ नाहीये, तर एक निदान कमीत कमी एक तासभर तरी याला मुरून द्यायचं व्यवस्थित, म्हणजे मसाला त्याचा आतपर्यंत छान जाईल. हे बघा, आता हे आपण छान झाकून ठेवूया एक तासासाठी. हे बघा, एक तास झालेला आहे आणि आपलं छान चिकन मॅरिनेट झालेलं आहे. आता छान आपण हे, आपल्याकडे सगळ्यांकडे तंदूर नसतो त्याच्यामुळे आपण पॅन घेऊया आणि त्याच्यामध्ये ते आपण करूया छानपैकी. तर आता मी पॅन तापत ठेवते. आपण पॅन गरम करत ठेवलाय कारण सगळ्याकडेच काही हे नसतं, तंदूर नसतो, त्याच्यामुळे आपण कढईतच करूया. आता हे एक एक पीस आपण घालायचे आहे त्याच्यात आणि गॅस एकदम बारीक ठेवायचा आपल्याला.
हा जो आपला मसाला आहे तो पण आपण याला लावून घेऊया. आणि स्लो गॅसवर आपल्याला झाकून ठेवायचा आहे, गॅस फास्ट करायचा नाही आपल्याला. आपण होऊन देऊया आणि मग एका साईडने पलटूया परत. एक पाच मिनिटं झालेली आहे, आपण झाकण काढून बघूया. आणि आता आपण ते पलटून घेऊया. मग तुम्ही मॅग्नेट जेवढं छान कराल, जेवढा वेळ जास्त वेळ ठेवाल ना तेव्हा तेवढं ते छान लागतं तंदूर. हे पण मी आता हलक्या हाताने सगळं पलटून घेते. एका साईडने आपलं पलटलेलं आहे आणि छान आपल्याला परत होऊन द्यायचं. बारीक गॅस बारीक ठेवायचा, आपल्याला अजिबात हलवायचं नाही मध्ये मध्ये सारखं. आता हे छान परत होऊन द्यायचं आपल्याला. आपण पलटलेलं आहे एक बाजू. दहा मिनिटं झालेत आपले. आता आपण चेक करूया परत. आ हा हा खूप सुंदर झालेलं आहे. आता आपलं बऱ्यापैकी शिजत पण आलेलं आहे. तर आपण थोडंसं बटर टाकूया, म्हणजे त्याने चव फार छान येईल टेस्टला. थोडंसं टाकले मी बटर. हे बघा, तुम्ही बघताय तर हे शिजलंय छान, अशी सुरी जाते आपल्या आतमध्ये, म्हणजे आपलं हे शिजलेलं आहे. तरी पण आपण अजून एक पाच मिनिटं ठेवायचं आहे त्याला. हे बघा, हे छान शिजलेलं आहे, तुम्ही बघा. हे बघा, मस्त असं शिजलेलं आहे आपलं. तरी पण आपण एक आणखीन पाच मिनिटं ठेवूया. हे बघा किती छान शिजलंय बघा आपलं. छान असे जाते कावीलथं, म्हणजे छान शिजलंय आपलं. आता एक पाच मिनिटं आपण ठेवूया आणि इकडे आपण हे करूया, कोळसा तापत ठेवूया, त्याला स्मोक देऊया छान असा. म्हणजे हॉटेलमध्ये कसं आपल्याला एक छान फ्लेवर येतो खाताना, तसा आपला फ्लेवर येईल. तर आता इकडे कोळसा तापत ठेवूया आपण. आता आपण तंदूर बोललोय ना, म्हणून आता आपण तंदूर त्याला एक मस्त अशी वाफ देऊया, छान अशी वाटी ठेवूया.
छान त्याला कोळशाचा छान सुवास येईल. एक दोन मिनटं आपण झाकून ठेवूया, म्हणजे त्याला छान सुवास येईल. आपण तंदूर चिकन बोललोय ना, तर ते छान असा तंदुरीसारखा सुवास आला पाहिजे त्याला. त्यासाठी आपण छान कोळशाची वाफ दिलेली आहे, कोळसा छान तापवलेला आहे आणि त्याच्यावर आपण बटर घातलेलं आहे आणि त्याची आपण वाफ दे दिलेली आहे. आता आपण एक दो एक सेकंद आपण अजून ठेवून बघूया, म्हणजे काय होईल, त्याचा सगळा जो धूर आहे ना तो त्याला लागेल तंदुरीला. आपण आता बघूया. आहा हा, छान सुवास सुटलाय त्याचा. आणि आता ही वाटी आपण काढून घेऊया. हे बघा, आपले छान शिजलेत मस्त, आपले शिजलेले आहे. हे बघा, मस्त आपला तंदूर चिकन तयार झालेलं आहे. आणि मस्त मी प्लेट पण छान सजवलेली आहे. काकडी आहे, त्याच्यानंतर लिंबू आहे. छान तुम्ही लिंबू पिळून खाऊ शकता. बघा किती सुंदर झालेलं आहे आपलं तंदूर चिकन. मग काय मंडळी, तुमच्या पण तोंडाला पाणी सुटलंय ना, मग घ्या करायला. मस्त असं मी प्लेट पण सजवलेली आहे आणि छान असं आपलं तंदूर चिकन तयार झालेलं आहे. तर बघताय काय, घ्या करायला. आणि कसं झालं ते नक्की snehalata's lifestyleवर जाऊन याची रेसिपी बघा आणि कसं झालं ते सांगा, कमेंट करा आणि तुम्ही कसे करता ते पण सांगा. बघा किती सुंदर झालेलं आहे आपले तंदूर चिकन. सगळ्यांकडेच काही तंदूर नसतो, त्यामुळे आम्ही ज्या पद्धतीने केले केलेलं आहे ते पण खूप छान लागते. नक्की करून बघा. बाय बाय, धन्यवाद.